परभणीच्या घटनेच्या नंतर महाराष्ट्र शासन, पोलीस प्रशासन आणि अनुसूचित जाती आयोग हा खडबडून जागा झालेला आहे. काल धम्मपाल मेश्राम यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये धम्मपाल मेश्राम यांनी मान्य केलेलं आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांची चूक झालेली आहे. त्याचबरोबर ते तीन पोलीस अधिकारी ज्यांनी कर्तव्यामध्ये कसूर केली त्या तिन्ही अधिकाऱ्यांना सक्तीच्या रजेवरती पाठवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ज्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालं या व्यापाऱ्यांचं कोणत्याही प्रकारची एफ आय आर दाखल न करता त्यांचा पंचनामा करा आणि ती प्रत महाराष्ट्र शासन आणि अनुसूचित जाती आयोग यांच्याकडे पाठवण्यात यावी. नेमकं या पत्रकार परिषदेमध्ये धम्मपाल मेश्राम यांनी कोणकोणत्या मुद्द्यांमध्ये हात घातला आणि कोणकोणत्या मुद्द्यांना त्यांनी जाणून बुजून डावललं आणि कोणत्या मुद्द्यांवरती त्यांनी हात घालणं अपेक्षित होतं यावरती एक दृष्टिक्षेप. सगळ्यात अगोदर दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी परभणी या ठिकाणी घटना घडली. दहा डिसेंबरला घटना घडल्याच्या नंतर अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्या ठिकाणी बंद पाळण्यात आला. हा बंद शांतता रीतीने पाळण्यात आलेला होता. मात्र हा शांततेत बंद असताना देखील काही अज्ञात शक्तीने त्याच्यामध्ये शिरकाव केला आणि त्याच्यानंतर वातावरण चिघळलं आणि त्या आंदोलनाला उग्र स्वरूप प्राप्त झालं. अशा प्रकारचा शब्द धम्मपाल मेश्राम यांनी केलेला आहे की या परभणीच्या बंदमध्ये अज्ञात शक्तींनी शिरकाव केलेला होता आणि या अज्ञात शक्ती कोण आहेत त्यांची चौकशी करावी आणि त्याचा अहवाल अनुसूचित जाती आयोगाकडे पाठवून देण्यात यावा. आता अनुसूचित जाती आयोगाला साधारणपणे ही घटना घडल्याच्या नंतर सहा दिवसाच्या नंतर जाग आलेली आहे. धम्मपाल मेश्राम बोलताना असे म्हणाले की साधारणपणे दहा डिसेंबर रोजी ही घटना घडली, त्याच्यानंतर बारा डिसेंबरला आमच्याकडे ही माहिती मिळाली आणि बारा डिसेंबर पर्यंत जेव्हा आमच्याकडे ही माहिती आली त्याच्यानंतर आम्ही जिल्हा अधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्याकडून तो अहवाल मागवला. अहवाल मागवल्याच्या नंतर साधारणपणे सोळा आणि सतरा डिसेंबर अशा दोन दिवस आम्ही त्या परभणीचा दौरा केला आणि या परभणीच्या दौऱ्यामध्ये स्थानिक पातळीवरील राजकीय पक्षाचे नेते असतील, पुढारी असतील, कार्यकर्ते असतील, संघटनेचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, पुढारी असतील, त्याचप्रमाणे व्यापारी संघटनेचे कार्यकर्ते, नेते आणि ज्या दुकानदारांचं नुकसान झालेलं आहे या सगळ्यांची आम्ही मतं जाणून घेतली की नेमका हा प्रकार काय आहे, कसा घडला, कुणाचं किती नुकसान झालेलं आहे. आणि हा सगळा घटनाक्रम आम्ही समजून घेतल्याच्या नंतर अनुसूचित जाती आयोगाचे उपाध्यक्ष असणारे धम्मपाल मेश्राम यांनी मान्य केलेलं आहे की हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे आणि पोलिसांची या कामामध्ये चूक झालेली आहे. आता महत्वाचं म्हणजे अनुसूचित जाती आयोग हा कशासाठी स्थापन करण्यात आला, तर त्यामागचं कारण म्हणजे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जनजाती यांचे अधिकार आणि कर्तव्य, त्याचप्रमाणे त्यांच्यावरती होणारा अन्याय आणि अत्याचार यांना पाबंद लागण्यासाठी, त्यांच्या अधिकार आणि कर्तव्याचं संरक्षण होण्यासाठी, त्यांच्या जीवनामध्ये उन्नती होण्यासाठी, नवनवीन उपाययोजना आणण्यासाठी, योजनांची निर्मिती करण्यासाठी या आयोगाची स्थापना करण्यात आलेली आहे. या आयोगाचं प्रमुख कार्य आहे की अनुसूचित जाती आयोग, जाती जनजाती यांच्यावरती जो काही अन्याय आणि अत्याचार होतो त्यांचा निवारा करणे, अनुसूचित जातीच्या लोकांना संरक्षण देणे, त्याचप्रमाणे अनुसूचित जातीच्या लोकांवरती जेवढा काही गोष्टी निर्माण होत आहेत त्याच्यावरती पाबंद घालण्यासाठी हा आयोग निर्माण करण्यात आलेला आहे. धम्मपाल मेश्राम यांनी बोलताना असं सांगितलं की साधारणपणे दहा डिसेंबरला घटना घडली आणि दहा डिसेंबरच्या संध्याकाळी एक व्यक्ती पोलीस व्हॅनवरती उभा राहिला, त्याने भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये त्याने परभणी बंदची हाक दिली. एखादा व्यक्ती पोलीस व्हॅनवरती चढतो कसा, एखादा व्यक्ती पोलीस व्हॅनवरती चढून भाषण देतो कसा आणि एखादा व्यक्ती पोलीस व्हॅनवरती उभा राहून परभणी बंदची हाक देत असेल तर याला संपूर्णतः पोलीस प्रशासन जबाबदार आहे. पोलीस त्यावेळी काय करत होते, पोलिसांनी त्यांच्या कामामध्ये हलगर्जी बाळगलेली आहे असा थेट आरोप धम्मपाल मेश्राम राष्ट्र अनुसूचित जाती आयोगाच्या उपाध्यक्ष यांनी निर्माण केलेला आहे. आता अनुसूचित जाती आयोगाकडून साधारणपणे दोन निर्देश देण्यात आलेले आहेत. पहिला निर्देश त्यांनी दिला की या संपूर्ण घटनाक्रमामध्ये जे तीन पोलीस अधिकारी होते याच्यामध्ये पहिलं नाव आहे ते म्हणजे तुमचं अशोक घोरबांड, त्याच्यानंतर दुसरं नाव येतं ते म्हणजे तुमचं अ, तोर तोरणार आणि तिसरा म्हणजे मरे. हे तिन्ही अधिकारी यांना त्यांनी सक्तीच्या रजेवरती पाठवलेलं आहे. दुसरा त्यांनी निर्देश दिला की त्या ठिकाणातील स्थानिक जेवढे काही दुकानदार आहेत त्यांचं जेवढं काही नुकसान झालेलं आहे यांच्यावरती कुठल्याही प्रकारची एफ आय आर दाखल न करता त्यांचे पंचनामे करा आणि त्यांचा अहवाल हा महाराष्ट्र शासनाला पाठवा आणि अनुसूचित जाती आयोगाला देखील पाठवा. अशा प्रकारचे त्यांनी दोन निर्देश दिले. आणि पर्टिक्युलर त्यांनी एक गोष्टीला आक्षेप घेतला की एक अधिकारी, एक व्यक्ती पोलीस व्हॅनवरती उभा कसा राहतो, भाषण कसा देतो आणि परभणी बंदची हाक कशी काय देतो. आता महत्वाचं म्हणजे काही प्रश्न निर्माण होत आहेत. ते प्रश्न असे आहेत की साधारणपणे घटना दहा डिसेंबरला घडली, तासा दीड तासाच्या अंतरामध्ये सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाली, लोकांकडे प्रत्येकाकडे मोबाईल आहेत, त्याचप्रमाणे टीव्ही चॅनल सोशल मीडियावरती आल्या त्या गोष्टी. मग ही गोष्ट जर टीव्ही चॅनल सोशल मीडियावरती आलेली होती तर मग अनुसूचित जाती आयोगाला त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी सहा दिवसाचा वेळ का आणि कशासाठी गेला? सहा दिवसाच्या नंतर अनुसूचित जाती आयोग त्या ठिकाणी पोहोचला म्हणजे साधारणपणे सोळा आणि सतरा डिसेंबरला.
दुसरा प्रश्न, पोलिसांनी हा घटना घडल्याच्या नंतर त्या ठिकाणी जी कॉम्बिंग ऑपरेशन केली, या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये पोलिसांनी काही तरुण मुलांना, तरुण मुलींना, वरिष्ठ नागरिकांना, महिलांना बेदमप्रमाणे मारझोड केलेली आहे. या कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली पोलिसांच्या वतीने काही गाड्यांची तोडफोड करण्यात आली. त्याचप्रमाणे घरामध्ये घुसून पर्टिक्युलर एरियामध्ये जाऊन ज्या ठिकाणी दलितांची, त्या ठिकाणी बौद्धांची वस्ती आहे, अशा ठिकाणी पर्टिक्युलर वस्तीमध्ये जाऊन कॉम्बिंग ऑपरेशन करून पर्टिक्युलर लोकांना एखाद्या आतंकवाद्याप्रमाणे ताब्यामध्ये घेण्यात आलं. त्यांना त्याच ठिकाणातून मारझोड करत पोलीस स्टेशनपर्यंत नेण्यात आलं. यावरती अनुसूचित जाती आयोगाच्या उपाध्यक्षांनी एक भ्र शब्द देखील काढलेला नाही. सदरच्या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहेत, वर्तमानपत्रामध्ये आलेले आहेत, न्यूज चॅनलने दाखवलेले आहेत की कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली कशा प्रकारे पोलिसांनी गैरकृत्य केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी माहिती असून देखील अनुसूचित जाती आयोगाच्या उपाध्यक्षांनी याच्यावरती भ्र शब्द देखील काढलेला नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोळा डिसेंबरच्या रोजी Somnath सूर्यवंशी यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कार झाल्याच्या नंतर त्याच मध्यरात्री किंवा संध्याकाळच्या नंतर परभणीतील ज्येष्ठ पॅन्थर नेते असणारे वाकोडे दादा यांचं निधन झालं. या वाकोडे दादांचं भेट घेण्यास म्हणजे त्यांच्या परिवाराची सात्वनिक भेट घेण्यासाठी देखील हे उपाध्यक्ष त्या ठिकाणी जाणार आहेत. मात्र या वाकोडे दादांची भेट घेण्यापूर्वी किंवा त्यांचं निधन होण्यापूर्वी त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसचे नेते असणारे हत्ती आंबेरे देखील उभे उपस्थित होते आणि या पत्रकार परिषदेमध्ये वाकोडे दादांनी असं स्पष्ट म्हटलेलं होतं की कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली पोलिसांनी एका महिलेच्या मांड्यांवरती प्रचंड मारझोड केली, त्याचप्रमाणे तिच्या गुप्तांगावरती लाता मारण्यात आल्या. मग ज्या महिलेच्या गुप्तांगावरती लाता मारण्यात आल्या, ज्या महिलेच्या मांड्यांवरती मारण्यात आलं, त्या गोष्टीचा उल्लेख अनुसूचित जाती आयोगाने का आणि कशासाठी नसेल केलेला? तिसरा प्रश्न असा येतो की पोलिसांनी जे कॉम्बिंग ऑपरेशन केलं, या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये पर्टिक्युलर लोकांच्या वस्त्यांवरती धाडी घातल्या, पर्टिक्युलर लोकांना त्या ठिकाणातून उचलण्यात आलं, म्हणजे पर्टिक्युलर तुम्ही जातीला बघून टार्गेट केलेलं आहे. मग या ठिकाणी ॲट्रॉसिटी का दाखल करण्यात येऊ नये, यावरती देखील अनुसूचित जाती आयोगाच्या उपाध्यक्षांनी भ्र शब्द देखील काढलेला नाही.
Somnath Suryawanshi यांची डेट ही कस्टडियल डेट झालेली आहे आणि कस्टडियल डेट झाल्याच्या नंतर त्यांचा जो पोस्टमॉर्टम प्राथमिक अहवाल जो आलेला आहे त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की मल्टिपल इंजुरीने Somnath Suryawanshi यांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेवरती देखील अनुसूचित जाती आयोगाने भ्र शब्द काढलेला नाही. अनुसूचित जाती आयोग भले अनुसूचित जातीसाठी असेल, मात्र जी घटना घडली, ज्या घटनेमधून ह्या सगळा संपूर्ण प्रकरण घडलं त्यावरती त्यांनी बोलणं अपेक्षित होतं, मात्र त्यांनी तसं काही एक शब्द त्याच्यावरती काढलेला नाही. अनुसूचित जाती आयोग मुख्यतः करून स्थापनच यासाठी करण्यात आलेला आहे की अनुसूचित जातीच्या लोकांवरती होणारा अन्याय, अत्याचार यांचं निर्मूलन कसं करता येईल, त्याचप्रमाणे हे अन्याय आणि अत्याचार कशा रीतीने थांबवता येतील, अनुसूचित जातीच्या लोकांना संरक्षण कसं देण्यात येईल आणि ॲट्रॉसिटीचा कायदा याची अंमलबजावणी कशा रीतीने आणखी कठोर आणि कडक करण्यात येईल याच्यावरती देखरेख ठेवणारा जर कुठला आयोग असेल तर तो म्हणजे अनुसूचित जाती आयोग. हा अनुसूचित जाती आयोग हा साधासुधा आयोग नसून संवैधानिक आयोग आहे. याला संवैधानिक दर्जा आहे आणि संवैधानिक दर्जा असल्यामुळे यांचे अधिकार, कर्तव्य आणि कार्य हे एखाद्या नेत्यापेक्षा, मंत्र्यापेक्षा, अधिकाऱ्यांपेक्षा, कलेक्टरपेक्षा आणि एस पी पेक्षा कितीतरी मोठ्या पटीने त्यांच्याकडे अधिकार आणि कार्य बहाल करण्यात आलेलं आहे. कालच्या पत्रकार परिषदेमध्ये अनुसूचित जातीच्या आयोगाच्या उपाध्यक्षांनी जे कॉम्बिंग ऑपरेशन केलं, ज्या कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये लोकांना पकडण्यात आलं, कशा रीतीने पोलिसांनी त्या ठिकाणी अमानुष पद्धतीने लाठीचार्ज केला यावरती बोलणं गरजेचं होतं. जी कस्टडियल डेथ झाली ती कशामुळे झाली, कोणती कारणं होती, त्याचबरोबर कोणकोणत्या लोकांवरती कोणकोणत्या स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, गुन्हे दाखल करताना नेमके त्याच स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत की नाही, की अन्य कोणते गुन्हे दाखल करून एखाद्या तरुणाचं किंवा एखाद्या तरुण मुलीचं आयुष्य तर याच्यामधून बर्बाद होत नाही ना, यावरती देखील आयोगाच्या उपाध्यक्षांनी बोलणं गरजेचं होतं. या सगळ्या विषयांना बाजूला सारून साधारणपणे तीन पोलीस अधिकारी यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं. सक्तीच्या रजेवर का पाठवण्यात आलं? कारण की हा जी घटनाक्रम आहे हा घटनाक्रमाची चौकशीचा अहवाल प्राप्त होऊपर्यंत त्यांनी कुठलंही त्याच्यामध्ये इंटरफेअर करू नये या कारणास्तव त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवले. सक्तीच्या रजेवरती पाठवण्याच्या ऐवजी त्यांना तुम्ही निलंबित का केलं नाही? कारण की भरपूर साऱ्या प्रकरणामध्ये बघितलंय की एखाद्या अधिकाऱ्याला जर एखाद्या घटनेची जर चौकशी सुरू असेल तर त्या चौकशीच्या कार्यकाळामध्ये त्याला निलंबित केलं जातं आणि अहवाल आल्याच्या नंतर पुढचा घटनाक्रम ठरवला जातो. जर तो त्याच्यामध्ये दोषी असेल तर त्याचं निलंबन रद्द केलं जातं, सॉरी दोषी जर नसेल तर निलंबन रद्द केलं जातं आणि जर दोषी असेल तर त्याला कायमचं सेवेमधून बडतर्फ करण्यात येतं. मात्र या प्रकरणामध्ये त्या तिन्ही पोलीस अधिकाऱ्यांना फक्त सक्तीच्या रजेवरती पाठवण्यात आलेलं आहे. त्या तिन्ही पोलीस अधिकाऱ्यांना सक्तीच्या रजेवरती पाठवण्याच्या ऐवजी त्यांना त्यांचं निलंबन करणं गरजेचं होतं आणि ज्यावेळी अहवाल सगळा येईल त्याच्यानंतर पुढचं डिसिजन जे काय असेल ते त्यांनी घेणं गरजेचं अपेक्षित होतं. मात्र कालच्या प्रकरणामध्ये उपाध्यक्षाने फक्त नावासाठी भेट दिलेली आहे, नावासाठी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी अहवाल हा महाड चवदार तळ्याचा दिलेला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडचं चवदार तळ्याचं जे काय सत्याग्रह केलेला होता, या सत्याग्रहाच्या नंतर एखादा म्हणजे त्या ठिकाणातील एक निवृत्त अधिकारी याने त्या सगळ्या घटनाक्रमाचं काय फायली बनवली, कागद बनवली आणि दहा वर्ष तो लढा दिला आणि नंतर मग न्यायालयामध्ये दहा वर्ष त्या व्यक्तीने लढा दिला, अशा प्रकारचा त्यांनी शब्द उच्चार केलाय. मात्र अनुसूचित जाती आयोगाचं जे कार्य आहे, जे अधिकार आहेत ते या ठिकाणी त्यांनी अवलंबले नाहीत. काल त्यांनी बोलताना दोन गोष्टींवरती भर दिला. एक म्हणजे तो व्यक्ती कोण होता जो पोलिसांच्या व्हॅनवरती चढला, ज्याने भाषण दिलं आणि त्यांनी बंदचं स्वरूप प्राप्त करून दिलं. यावरती जर आयोगाचे उपाध्यक्ष बोलत असतील तर त्यांनी कॉम्बिंग ऑपरेशनवरती देखील बोलणं अपेक्षित होतं. कॉम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून पोलिसांनी पर्टिक्युलर वस्त्यांवरती कशा प्रकारे लाठीचार्ज केला, लोकांना घरामधून बाहेर कसं काढलं, घरातून बाहेर काढताना मारलं कसं, त्याचे सोशल मीडियावरती कितीतरी व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेले आहेत. त्याचबरोबर ज्या लोकांना तुम्ही अटक केलेली आहे त्यांच्यावरती कोणते गुन्हे दाखल केलेले आहेत, ती व्यक्ती खरंच त्या गुन्ह्यामध्ये सामील होते का, आणि अज्ञात शक्ती अज्ञात शक्ती हा जो त्यांनी तीन चार वेळा शब्द उच्चार केलेला आहे, नेमकी ही अज्ञात शक्ती आहे कोण, अज्ञात शक्ती निर्माण कशी होते, अज्ञात शक्ती येते कुठून? सीसीटीव्ही फुटेज जरी तुम्ही तपासले तर त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये ज्या लोकांनी दुकानांची तोडफोड केली ती लोक दिसून येतील, ज्या लोकांनी दगडफेक केली तीही लोक दिसून येतील. त्याचप्रमाणे त्या ठिकाणातील एक दोन दिवसाचा जर सीडीआर रिपोर्ट जर मागवला तर नेमकं ही घटनाक्रम कोणी निर्माण केली, कुणी कुणाच्या इशाऱ्यावरती झाली, यामागचे सगळेच मास्टरमाइंड पुढे येतील. अशा प्रकारचा शब्द उच्चार हा आयोगाने करणं अपेक्षित होतं. मात्र त्यांनी असं न करता या घटनेच्या विपरीत दुसरी बाजू तीन पोलीस अधिकाऱ्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्याचे निर्देश दिलेले आहेत. निर्देश म्हणण्यापेक्षा त्यांनी आव्हान केलेलं आहे असंच सांगितलं, निर्देश दिलेले नाहीत तर त्यांनी आव्हान केलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे एफ आय आर न करता त्यांचा पंचनामा करा आणि त्याचा अहवाल आमच्याकडे द्या आणि महाराष्ट्र शासनाकडे द्या. तुम्हाला किती योग्य वाटतं याच्यावरती तुम्ही सविस्तर कमेंटमध्ये बोलू शकता.